पायाप्पाचीवाडी पी पी एल मध्ये चेअरमन स्पोर्ट्स ठरला विजयी. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरजपूर भागातील पायाप्पाचीवाडी येथे पंचलिंग यात्रेनिमित्त प्रथमच हाफ स्पीच क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये गाव पातळीवरील एकूण चार संघांनी सहभाग घेतला होता. या सामन्यातील विजेत्या खेळाडूंना किशोर धोंडीराम काटकर यांच्याकडून प्रथम क्रमांकासाठी व लखन पांडुरंग कोरे यांच्याकडून द्वितीय क्रमांकासाठी बक्षिसे ठेवण्यात आली होती, तर व्हाईस चेअरमन शिवाजी जाधव यांच्याकडून ट्रॉफी देण्यात आल्या. एकाच दिवशी सर्व सामने खेळवण्यात आले होते. गावात प्रथमच सामन्याचे आयोजन केल्यामुळे सर्व क्रिकेट प्रेमींचा उत्साह मात्र मोठ्या प्रमाणात दिसून येत होता. एक दिवशी झालेल्या सामन्यात प्रथम क्रमांक माजी चेअरमन मंजुनाथ सावंत यांच्या चेअरमन स्पोर्ट्स व द्वितीय क्रमांक विजय शिंदे मोरेबंधू अर्थमूव्हर्स यांच्या संघाने पटकावला. उर्वरित माजी उपसरपंच निवृत्ती कुंडलिक सावंत व महेश पांडुरंग कोष्टी यांच्या संघाला ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. संपूर्ण सामन्याचे महादेव जाधव, इंद्रजित सावंत, प्रज्वल जाधव, अमोल चव्हाण, प्रथमेश भोसले व लखन पाटील यांनी नेत्रदीपक संयोजन केले होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.